हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं Namita Patil या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे व तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. आज घटस्थापनेचा दुसरा दिवस आहे व रात्रभर लावलेली वात अशीच चालू आहे, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या बघितलं खूप समाधान वाटलं मनाला. आजचा कलर लाल असल्यामुळे मी हा ड्रेस घातलाय. दोन वर्ष हा ड्रेस घातला नव्हता कारण व्यवस्थित बसत नव्हता, परंतु आज सकाळी सहजच बोललो की हा ड्रेस घालून बघूया आणि हा मला एकदम व्यवस्थित बसला, त्यामुळे मी खूप खुश आहे. वीरूला सुद्धा आता रेड कलरचा ड्रेस घातलाय. वीरू ये लवकर, त्याच्यासाठी कालच त्याच्या बाबांनी नवीन टी शर्ट आणलाय. आज रेड कलर ना. वीरू आता स्कूलला जाण्यासाठी तयार आहे. आज रेड कलर असल्यामुळे वीरूच्या टिफिनसाठी सुद्धा मी एक रेड कलरची रेसिपी ट्राय केले व त्याच्यासाठी हे मी बीटरूटचा राईस पुलाव केलाय. याच्यामध्ये जास्त काहीच नाही घातलं, फक्त कांदा, टोमॅटो आणि किसलेलं बीट घालून थोडासा शिजलेला भात घातलाय. इतर मी लहान मुलं बीट नाहीत खात, पण असं भातात वगैरे मिक्स केल्यामुळे खाऊ शकतात, म्हणून ही रेसिपी ट्राय केले. आजचा पुलाव टेस्टीला कसा झाला हे तो आल्यावर नक्की सांगेन. सकाळपासून हा वर्कचा ड्रेस घातल्यामुळे थोडंसं वेगळं वाटतंय, कारण नेहमी मला कॉटनची साधी कपडे वापरायला खूप आवडतं. नवीन यूट्यूब चॅनल सुरू करून आता एक महिना कंप्लीट झाला आहे. नवनवीन गोष्टी शिकून अप्लाय करताना कोणकोणत्या गोष्टीची गरज आहे याची एक मी यादी बनवल्या व त्यानुसार एक एक वस्तू घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला काही दिवसापूर्वीच मी एक ट्रायपॉड घेतलाय आणि आता त्याचा वापर मला खूप छान होतोय. किंवा शूटिंग करताना दरवेळी मोबाईल हातात घेताना थोडासा हात दुखायचा, परंतु आता ट्रायपॉडवर मोबाईल ठेवल्यामुळे थोडं स्टेबिलिटी पण येते. किंवा आज अजून एक नवीन गोष्ट झाल्या ते म्हणजे हा माईक. हा माईक त्यांच्या फ्रेंडनी मला या नवीन प्रवासात सुरुवातीला गिफ्ट म्हणून दिलाय. हा माईक त्यांनी मला दिल्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. अगदी पहिल्या व्हिडिओमधूनच त्यांनी मला सांगितलं होते की एक चांगल्या क्वालिटीचा माईक यूज करा. त्यांनी स्वतः दिल्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे. माझी रूम अगदीच रोड टच असल्यामुळे सतत वाहनांचा आवाज येतो किंवा हॉर्नचा पण आवाज येतो, मग ते ऐकताना कधीतरी असं वेगळं वाटतं. परंतु आता इथून पुढं माईक यूज केल्यामुळे तुम्हाला सुद्धा थोडीशी क्लॅरिटी मिळेल. आता सव्वा दहा वाजलेत, मी लगेच देवपूजा करून घेते.
मी रोज वीरूला स्कूलला सोडून आल्यानंतरच निवांत देवपूजा करते. मला गडबडीत देवपूजा करायला अजिबात आवडत नाही. लग्नाआधी आमच्या घरातील देवपूजा रोज मीच करायचे. गावी जास्त देव असल्यामुळे भरपूर वेळ लागायचा, परंतु घटस्थापनेनंतर हे नऊ दिवस देवपूजा करायला मला सगळ्यात जास्त आवडते, कारण यामध्ये मूर्ती अजिबात हलवायच्या नाहीत. सगळ्यात आधी शिळी झालेली फुले काढून घेतली व एका फुलाने सर्व देवावर पाणी शिंपडून घेतले. नंतर वेगवेगळ्या देवांना अष्टगंध आणि हळदी कुंकू लावून घेतले.
व सकाळी आणलेली नवीन ताजी फुले घालून घेतली. अगरबत्ती ओवाळत घंटी वाजवली. नैवेद्यमध्ये आज ड्रायफ्रुट्स घेतले होते. नैवेद्याची प्लेट ठेवण्याआधी त्याखाली थोडे पाणी लावले. नंतर व्यवस्थित नैवेद्य दाखवून सर्व देवांना नमस्कार केला. सकाळी केलेला बीट राईस पुलाव विरूला खूप आवडला. त्याने पूर्ण टिफिन संपवला होता. हे बघून मला खूप बरे वाटले. तो बोलला की मम्मा मला अजून हवा आहे, म्हणून दुपारच्या जेवणाला पुन्हा बनवला. जेवताना थोडी काकडी, दही आणि पुलाव घेतला. हा पुलाव खूप टेस्टी व हेल्दी देखील आहे.
विरूच्या बर्थडेला त्याला बाबांकडून हा ॲनिमल पझलचा सेट भेटला होता व आता त्यामध्ये एवढा बिझी आहे की सतत बेडवर त्याचा तोच पसारा असतो किंवा मम्मा मला हे पझल सोडवायचं आहे, ते मला मदत कर. त्यामुळे आम्ही दोघं खूप टाइम एकत्र घालवतोय आणि आता सुद्धा तो त्याच्या फ्रेंड सोबत खेळतोय. माझं लक्ष आहे त्यांच्याकडे. मला स्वतःलाच ही ऍक्टिव्हिटी खूप आवडली. विरूचा जवळपास साठ ते सत्तर टक्के मोबाईल या ऍक्टिव्हिटीमुळे कमी झालाय. ते सगळे पझल जॉईन करण्यासाठी विरू आणि मी भरपूर टाइम एकत्र घालवतो, त्यामुळे असं वाटतं की आमच्या दोघांचाही बॉन्ड खूप वाढतोय आता. ते सगळे पझल जॉईन करताना मी त्याच्यासोबत इतर गोष्टीविषयी बोलते किंवा मी त्याला सांगते की पिल्लू या गोष्टी कराव्या किंवा या गोष्टी करू नयेत. त्याच्यामुळे आमचं कम्युनिकेशन वाढलं. कालच सोमवारी स्कूल कडून त्याच्या एक्झामचा टाइम टेबल आला आणि नेक्स्ट मंथ मध्ये त्याची एक्झाम असेल. त्यामध्ये त्यांचा एक दिवस इंग्लिशचा, एक दिवस मॅथचा आणि एक दिवस ओरल आहे. ओरल मध्ये सुद्धा काय काय घेणार किंवा कसा पॅटर्न असेल याचे एक सॅम्पल टीचरांनी दिले. त्यामुळे एक्झाम पर्यंत हा पूर्ण एक महिना मला त्याच्याकडून आता स्टडी सुद्धा करून घ्यायची आहे. संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर सात ते आठ या एक तासात मी त्याच्याकडून स्टडी करून घ्यायचं प्लॅनिंग केलंय. काल घटस्थापनेची सर्व पूजा व्यवस्थित पार पडल्यानंतर मी काल अशीच इथे निवांत बसलो होतो, तोपर्यंत विरू एक स्पेशल खाऊ घेऊन आला. तो म्हणजे तिरुपतीच्या बालाजीचा प्रसाद. आमच्या बिल्डिंग मधील काका काकी चार दिवस आता फिरायला गेले होते, तेव्हा त्यांनी हा प्रसाद आणलाय. तिरुपतीच्या बालाजीचे दर्शन झाल्यानंतर ते कोल्हापूरच्या अंबाबाईचे दर्शन घेऊन इकडे आले आणि हा प्रसाद कोल्हापूरच्या अंबाबाईकडून घटस्थापने दिवशी आपल्याकडे आला, त्यामुळे मी खूप खुश होतो. काल रात्री आम्ही तिघांनी थोडा प्रसाद म्हणून घेतला आणि आता जो शिल्लक आहे तो मी थोडा घेतोय. या लाडूची चव आपण शब्दात वर्णनच करू शकत नाही, इतका अप्रतिम प्रसाद आहे. आम्हा तिघांनाही खूप आवडला. काल रात्री विरू घेऊन आला होता तेव्हा त्याची साईज एवढी मोठी होती. पहिल्यापासूनच मला मोटिवेशनल किंवा धार्मिक पुस्तके वाचायला खूप आवडतात. दर महिन्याला माझ्याकडे पूज्य बापूजींचं एक मासिक येतं. यावेळीच्या मासिकचं नाव आहे ऋषी प्रसाद. यामध्ये त्यांनी धनत्रयोदशी, दीपावली, नरक चतुर्थी, भाऊबीज किंवा दसऱ्याचा अशा वेगवेगळ्या सणाचं हिंदू धर्मानुसार महत्व सांगितलंय किंवा आपण कसे साजरे केले पाहिजे किंवा आपण ज्या काही चुका करतो त्या करू नयेत याचंही त्यांनी खूप छान उदाहरण देऊन सांगितलंय. सकाळी आल्यानंतर दुपारी टाइम भेटल्यावर मी लगेच हे पुस्तक वाचून काढलं आणि मला यामध्ये एक गोष्ट आवडली.
त्यामध्ये त्यांनी सांगितले की दिवाळीत आपण काय कामं करतो, घरातून केर कचरा बाहेर काढणे, दिवे लावणे, नव्या वस्तू विकत घेणे, मिठाई खाणे आणि खाऊ घालणे. त्या गोष्टी तुम्ही जसे प्रत्यक्षात घरासाठी करता तसं आपल्या या शरीरासाठी करा. जसे की आपल्या मनात वाईट दुःख विचार आहेत ते बाहेर काढा. दिवे लावण्याच्या पॉइंट मध्ये त्यांनी सांगितले ज्या नवनवीन गोष्टी आहेत त्या शिकत राहा. नव्या वस्तू विकत घेण्यामध्ये सांगितले लोक भांडी, कपडे, सोने चांदी घेतातच, परंतु तुम्ही आपल्या मनासाठी ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आत्मसात करा. जसे की विवेक, वैराग्य, ज्ञान, प्रेम, आनंद इत्यादी गोष्टींना हृदयात जागा भरा. हे मला खूप आवडलं. मिठाई खाणे आणि खाऊ घालणे यामध्ये दिले की तुम्ही फक्त गोड न खाता तुमचे विचार देखील गोड ठेवा किंवा तुमचे इतरांसोबत जे काही बोलणं आहे ते सुद्धा एकदम शुद्ध ठेवा. आपल्यामुळे कोणालाही दुखवणार नाही याची नेहमी जाणीव असू द्या. पूर्वी आलेले मासिक मी पूर्ण वाचून काढतो. आपल्या सणाचे जे काही महत्व आहे ते अगदी व्यवस्थित सांगतात. काल रात्री लावलेला दिवा अजूनही तेवत आहे, त्यामुळे खूप मनाला समाधान वाटते. आपण जे काही काल देवपूजा इतकी मन लावून केली त्याचे सार्थक झाले असं वाटतं. कंटिन्यू दिवा चालू आहे. मला घरात सतत वस्तूंची जागा बदललेली खूप आवडते, त्यामुळे किचन मध्ये काही मी बदल केल्यात ते तुम्हाला दाखवते. हा जो पाण्याचा गंज आहे आधी तो मी या कोपऱ्यात ठेवला होता. कधी कधी विरू मला न सांगता एकटाच पाणी घ्यायचा आणि नळाचं पाणी थोडं फास्ट असल्यामुळे बॉटल भरल्यानंतर किंवा ग्लास भरल्यानंतर पूर्ण खाली पाणी वाहून कट्ट्यावरून तसंच जायचं, त्याच्यामुळे दिवसभर कट्टा ओला राहायचा. म्हणूनच हा पाण्याचा गंज मी सकाळी इकडे ठेवला, त्याच्यामुळे आज दिवसभर कट्टा वाहलाय. घरात सतत काहीतरी बदल करणे सुद्धा खूप महत्वाचं आहे.
जेवणाची थोडी सुरुवात केली व विरूच्या स्कूलला पटकन लापशी किंवा सोजी बनवून देण्यासाठी मी दरवेळी अशीच आधी सुजी भाजून ठेवतोय, जेणेकरून सकाळी भाजण्यामध्ये वेळ नाही जात. जेवण करता करता अशी थोडीशी पूर्वतयारी केली तर सकाळची धावपळ नाही होत. कधी मला विरूच्या टिफिनसाठी सकाळी गडबडीमध्ये सुजी बनवायची असते, त्यावेळी मी फक्त याच्यामध्ये थोडासा गूळ आणि तूप घालून गरम पाणी घालून कुकरला दोन शिट्या काढून घेतोय, पटकन सुजी तयार होते. कारण ही सुजी भाजायला सुरुवातीला जास्त वेळ लागतोय. पाच ते दहा मिनिट मध्यम गॅसवर खरपूस भाजून घेतली आणि आज नवरोबान फरमाईश केली की त्यांना या सुजीची मध्यम कन्सिस्टन्सी असलेली खीर खायची आहे. सुजीची खीर आता तयार झाली. इकडे दूध सुद्धा गरम करून घेतले. खायच्या वेळीच मी दूध घालणार कारण यामध्ये गूळ वापरलाय. यामध्ये जास्त काहीच नाही घातलं, फक्त हे शेंगदाणे घातलेत कारण हे चावून खायला खूप मस्त लागतंय. यावर आता दूध घेतोय. तुम्ही सुद्धा ही गरमागरम खीर खायला या. काय लिहितोय वीरू?
मी
काय लिहितोय अभ्यासात?
Eight, nine,
काय बोलायचं त्याला?
the
I for
active
अह
I bought a team.
काय?
I bought a team.
Okay, करा करा.
दोन.
आमच्या तिघांचंही जेवण झालं व घरातली सगळी कामे मी पटकन आवरून घेतली. आज केलेली खीर सुद्धा खूप मस्त झाली होती. विरूने आपल्या हाताने खाल्ली. विरू, आवडली तुला?
हा, आवडली.
आवडली. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बाय.